त्रिगुणी बौद्ध पौर्णिमा किंवा वैशाख पौर्णिमा ज्याला आपण म्हणतो, त्याचं महत्त्व कसं विशद कराल?
हे बघ आचल, तू त्रिगुणी हा शब्द फार चांगला वापरला. त्रिगुणी म्हणजे या वैशाखी पौर्णिमेचे गुण तीन आहेत. बुद्धाचा जन्म याच वैशाखी पौर्णिमेला, बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली याच वैशाखी पौर्णिमेला, आणि बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं तेही याच वैशाखी पौर्णिमेला. ह्या तीनही महत्त्वाच्या घटना एकाच पौर्णिमेला घडणे जगात असं दुसरं कोणतंच उदाहरण नाही. त्याचं दुसरं कारण सांगतो मी तुला. बुद्ध हे त्याचा मृत्यू इच्छेनुसार होतो. बुद्धाचा जन्म देखील इच्छेनुसारच होतो. आणि बुद्धाचा जन्म हा काही एका ह्याच्यात होत नाही, अशा अनेक जन्मातून त्याला पार पडावं लागते. हा वेगळा विषय आहे, लोकांना ते कळत नाही, त्याच्यामुळं ते बुचकळ्यात पडतात. पण बुद्ध जे येतात स्व इच्छेनं जन्मास येतात, स्व इच्छेनं ते या जगातून जातात. आणि म्हणून ह्या तीनही घटना भगवान बुद्धाच्या काळामध्ये बाबतीत या वैशाख पौर्णिमेला घडल्या, म्हणून वैशाख पौर्णिमेला त्रिगुणी पौर्णिमा म्हणतात. आणि ही फार पवित्र अशी पौर्णिमा आहे.